Hello everyone, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. चला तर आमच्याकडे खूप सारा पाऊस पडला आहे. पहिलाच पाऊस इतका जोरात पडला आहे की सर्वकडे मातीचा असा वास येतोय सुंदर असा. तुमच्याकडे पण पाऊस झालेला आहे का? या वर्षी जरा लवकरच पाऊस पडला. जरा तर मग जास्तच पाऊस पडायच्या आधीच बेसनचे चिप्स बनवून घेऊया, नाही का बरोबर? त्यासाठी मी ते एक वाटी एवढं मी ते बेसन पीठ घेतलेलं आहे आणि तेवढ्याच वाटीने इथं मी 3 कप पाणी घेतलेलं आहे. आधी 1 कप बेसन मी साईडला करून घेतलं होतं, नंतर एक मोठी वाटीमध्ये पाणी टाकून घेतलं. नंतर चाळणीमध्ये 1 कप मी म्हणजे 1 वाटी पीठ मी असं चाळणीने चाळून घेणार आहे. असं केल्याने अजिबात गुठळ्या होत नाही. अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडं कमीच टाकायचं. जसं जसं उन्हाने पापड कडक होता किंवा चिप्स कडक होताना ते खारट होतात, म्हणून मीठ एकदम थोडंच टाकायचं आहे. आता गुठळ्या न होता विसरच्या मदतीने त्याला असं घोळून घ्यायचं आहे. याच्याने अजिबातच गुठळ्या होत नाही. एकदम पातळ असं ही बॅटर तयार होतं. तुमचं बॅटर जर जरा जास्तच घट्ट होत असेल ना तर तुम्ही ते एक वाटी पाणी अजून एक्स्ट्रा टाकू शकतात, पण एवढं सफिशियंट होतं बेसन आपलं पीठ शिजायला. नंतर इथे मी एक पॅन किंवा कढई ठेवायचं आहे आणि त्याच कढईमध्ये परत मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे मी परत 2 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि वरून परत अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं. नंतर मी इथे अर्धा चमचा मी इथे खायचा सोडा टाकलेला आहे. आपण जो रेग्युलर यूज करतो तो, पापड खार वगैरे काही नाही, फक्त सोडा टाकलेला आहे. आणि सोडा चांगला पाण्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आणि गॅस एकदम लो ठेवायचा. एका हाताने आपण बेसनचं बॅटर टाकायचं आहे आणि एका हाताने असं चमच्याने घोळायचं आहे. असं केल्याने ना गुठळ्या होत नाही आणि तर ते बेसन आहे ना डायरेक्ट टाकलं की लगेच ते एकजीव होतं आणि त्याचं पूर्ण असा घोळ एकदम पिठल्यासारखं तयार होतं. आपल्याला तसं काहीच करायचं नाही आहे. टाकल्यावरती याला 2 मिनटं कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे. परत मी त्या वाटीमध्ये 2 ते 3 चमचे परत पाणी टाकून घेतलं, म्हणजे उरलेलं ते बेसन पीठ असताना वाटतं ते पण निघून जातं. आणि याला झाकून ठेवायचं आहे. त्याला एकदम घट्टसर आपण बनवून घ्यायचं आहे आणि याला 2 ते 3 मिनटं झाकून ठेवायचं आहे, नाहीतर ते पूर्ण कढईच्या खाली ओतू जातं. 2 मिनटं झाकून ठेवून लगेच मी झाकण काढून ठेवलं होतं आणि याला असंच झाकण न ठेवताच उकळू दिलं होतं. आता जोपर्यंत आपलं बॅटर उकळते तोपर्यंत एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे किंवा कॉर्नस्टार्च तुम्ही काही घेऊ शकतात. त्याच्यामध्ये मी जे 1 वाटी बेसन पीठ घेतलं होतं तेवढी 1 वाटी मी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याचा छान असा स्पूनने घोळ तयार करून घेतलेला आहे. हे बॅटर चांगलं उकळलं, थोडंसं घट्ट झालं की लगेच आपण याच्यामध्ये तयार केलेलं कॉर्नफ्लॉवरचं बॅटर टाकायचं आहे. चिप्स खूपच सुंदर लागतात, चवीला पण खूप छान लागतात, एकदम चटपटीत लागतात. बेसन असल्यामुळे असं पण बेसनला काहीच वेळ लागत नाही कोरडं व्हायला. हे बघा, मी हे बॅटर टाकून घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवरचा. आपण जसं बेसन पीठ टाकताना चम्मचने फिरवलं होतं तसंच हा घोळ टाकून घ्यायचा आहे. अजिबातच गुठळ्या होणार नाही, कारण कॉर्नफ्लॉवर टाकल्या लगेच आपलं हे बॅटर घट्ट व्हायला सुरुवात होते. म्हणून एक टेस्ट यावी आणि आपलं घोळ अजून छान असा घट्ट व्हावा म्हणून मी इथे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे. याला अजिबात फुल गॅस ठेवायचा आणि एकदम लो गॅस ठेवायचा आहे आणि याला उकळी येऊ द्यायची आहे, एकदम घट्टसर असं करून घ्यायचं आहे. कालच 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी गव्हाच्या पिठापासून असे इन्स्टंट होणारे पापड पण मी रेसिपी टाकलेली आहे, तर तुम्ही ती पण बघा. ती पण एका दिवसामध्ये तयार होते.
ते अर्धा चमचा इथे जिरे टाकून घेतलेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे बडीशोप पण टाकू शकता अजून टेस्टसाठी. त्याला तो त्याचाच कलर असतो येलो, पण जर तुम्हाला पापड अजून थोडेसे पिवळे पाहिजे असेल तर तुम्ही येलो फूड कलर टाकू शकता. पण कलरसाठी तुम्ही हळद अजिबात टाकू नका, कारण सोडा आहे, सोडा आणि हळद लगेच रिॲक्ट होतात, म्हणून हळद अजिबात टाकायचं नाही. वाटल्यास तर फूड कलर टाकायचा. हे बघा, बॅटर असं छान असं घट्टसर झालेलं आहे. आजूबाजूला चिटकलेलं पीठ पण असं स्पूनने काढून घ्यायचं आहे. मी ते कलर वगैरे काही टाकलेलं नाही, कारण पापड जसे जसे सुकतात ना तसं त्याला आपोआपच कलर येतो. हे बॅटर चांगलं घट्ट झाल्यावरती मी गॅस बंद केला होता आणि याला आहे ना 50% थंड करून घ्यायचं आहे. थंड झाले की लगेच एखादा प्लास्टिकचा जो कागद असतो त्याच्यावरती ना उन्हामध्ये टेरेसवरती मी ते टाकून घेतले होते. बघा, चमच्याने पाहिजे त्या साईजमध्ये टाकून घ्यायची आहेत. काहीच वेळ लागला नाही, एक 5 मिनिटामध्ये बॅटर तयार केलं आणि 10 मिनिटामध्ये बॅटर चांगलं घट्ट करून घेतलं, म्हणजे बेसन चांगलं शिजवून घेतलं. छान प्रकारे आपलं पापडचं बॅटर लगेच तयार झालं होतं. मी हे मीडियम साईजमध्ये पसरवून घेतलं होतं, जास्त पण मोठं नाही करायचं, नाही तर मग त्याचे पापडच बनतील. असं पण टेस्टला खूप छान लागतं ते. बघा, मी सर्व बॅटर टाकून घेतलेलं आहे. एक पूर्ण दिवस असं उलटून मी याला सुकवून घेतलेलं होतं. वरची साईड सुकली की लगेच त्याला उलटून घ्यायचं आहे आणि खालची साईड पण त्याला सुकवून घ्यायचं आहे. परत दुसऱ्या दिवशी याला परत उन्हात ठेवायचं आहे, अर्धा ते 1 तास किंवा दिवसभर पण तुम्ही ठेवू शकता, नाहीतर त्याचा बंद डब्यामध्ये वास येतो, म्हणून त्याला छान असं उन्हामध्ये कडकडीत त्याला तापवून घ्यायचं आहे. हे बघा, माझे चिप्स एकदम छान प्रकारे कुरकुरीत झालेले आहेत आणि एकदम कडक झालेले आहेत. मी तेलामध्ये तुम्हाला तळून दाखवते. पापड खार तर टाकलाच नाही आणि सोडा फक्त अर्धा चम्मचच टाकला तर तरी बघा किती छान असे चिप्स मोठे झालेले आहे आणि खूप छान असे. बेसन तर सर्वांकडेच असते. चला तर मग तुम्हीही अशा प्रकारचे चिप्स करून बघा, तुम्हाला आवडतील, तुमच्या घरच्यांनाही नक्कीच आवडतील. आणि जाताना माझ्या रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला आणि माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बघा, पापड इतके कुरकुरीत आणि कडक झालेले आहेत, हाताने एकदम इझिली याचा भुगा होतो. मस्त असं करा आणि खा आणि एन्जॉय करा. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.